एकीकडे आपण सत्ताधारी पक्षाचा विचार केला, दुसरीकडे आपण Tablighi जमाचा जमातीचा विचार करू. कुठेतरी नितेश राणे जसं वक्तव्य करताय त्याप्रमाणे प्रतिपक्षातूनही तसं वक्तव्य केलं जात आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कुठेतरी त्यांचे पण प्रबोधनाची गरज आहे का, किंवा त्यांना पण एक राजकीय भांडवल करायचं काय गोष्टीचं?
पहा, पहिली गोष्ट काय आहे की
म्हणजे मुस्लिमांमध्ये हळद लावली जाते, आता ते म्हणतात की हळद लावू नका.
सांगतो ना मी तुम्हाला त्याचं काय विषय आहे की या महाराष्ट्रामध्ये म्हणा, या देशामध्ये म्हणा, की हिंदू आणि मुस्लिम हे सांस्कृतिकदृष्ट्या कल्चरली अटॅच होते एकमेकांना, ठीक आहे. तर Tablighi जमातने काय केलं, गाढवपणा, गावागावामध्ये गेले आणि त्यांनी इस्लामचा जो काही नमाज वगैरे पठण करायला सांगितलं, काही काही प्रॉब्लेम नाही. पण या गोष्टी करत असताना त्यांनी काय सांगितलं, मग ही हळदी आमच्यात चालत नाही, यात्रा जत्रा अपने में चलता नहीं, ये शिर्क है, ये इस्लाम में जायज़ नहीं. अशा पद्धतीचा मूर्खपणाचा जो विचार आहे तो Tablighi जमातने ठिकठिकाणी मांडला. त्याच्यामुळं झालं काय की प्रादेशिक संस्कृती, लोकल संस्कृतीशी जो जुडलेला मुस्लिम समाज होता तो मुस्लिम समाज तिथून बाहेर निघाला. आणि तो बाहेर निघाल्यामुळे झालं काय, हिंदुत्ववाद्यांनी ती जी स्पेस होती ती ग्रॅब केली त्यांनी. आणि ज्या ठिकाणी एवढ्या दिवस मुस्लिम समाज होता त्यावेळी त्या ठिकाणी द्वेष पसरवणं कठीण होतं, एक लक्षात घ्या. ज्या ज्या ठिकाणी यात्रा जत्रांमध्ये, उर्सांमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम समाजाची उपस्थिती होती त्या त्या ठिकाणी द्वेष पसरवणं हे कठीण जात होतं. मात्र ती स्पेस ही आधी Tablighi लोकांनी निर्माण केली आणि त्याच्यानंतर ती ग्रॅब जी आहे ती हिंदुत्ववाद्यांनी केली. आणि त्यांनी मुस्लिमांच्या विरोधामध्ये बोलताना काहीही हातचं ठेवलं नाही. मग त्याच्यानंतर त्यांनी उघडपणे द्वेष जो आहे तो पसरवायला चालू केला.
अनेक ठिकाणी तर गावात मुस्लिम समाज नसतो, पण हिंदू लोकांकडून ती यात्रा भरवली जाते, पिराची यात्रा. तर कुठेतरी ही जी संस्कृती आहे ही लोप पावत चाललेली आहे का या सगळ्या गोष्टींमुळे?
हीच संस्कृती तोडण्यासाठी तर दोन्ही बाजूने प्रयत्न चालू आहेत ना, एक लक्षात घ्या. आता तुम्ही फक्त पिराचं सांगता, ठीक आहे. आता जेजुरीच्या खंडोबाच्या घोड्याचा मान हा खानकडे आहे, मुस्लिमांकडे आहे. तुम्ही तुळजाभवानीचे जे मंदिर आहे ते त्या तुळजाभवानीच्या मंदिराचा जो बांगड्यांचा मान आहे तो मनियारांकडे आहे, पानाचा मान जो आहे तो अत्तारांकडे आहे. काय करायचं आता, काढून घ्यायचा का तो मान? आता तुम्ही पंढरपूरला जा जावा, त्याच्यामध्ये पण बरेचसे मानकरी जे आहेत ते मुस्लिम आहेत, काय करायचं मग त्याचं? ही एक महाराष्ट्राची संस्कृती आहे. या संस्कृती का चालू केल्या गेला आहे गेलेल्या आहेत, कारण की तुमच्यामध्ये वेगवेगळ्या धर्मियांची एक सांस्कृतिक देवाणघेवाण चालू व्हावी. त्याच्यामुळे प्रत्येक ह्याच्यामध्ये मोहरममध्ये तुम्ही जाल तर मोहरममध्ये मुस्लिम हिंदू धर्मियांकडे पण मान आहे. तुम्ही वेगवेगळ्या गावाच्या यात्रा जत्रा पाहाल तर त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाकडे जो आहे तो मान आहे, तो आहे. ते तशाच गोष्टी टिकून राहायला पाहिजेत मला असं वाटतं. आणि या गोष्टीचा आणि तुमच्या धर्माचा काहीही संबंध नाहीये. आणि हे तबलिकींना देखील समजायला जे आहे ते खूप उशीर झाला ॲक्च्युली. काही जणांना त्याचा साक्षात्कार आता हळूहळू व्हायला लागलेला आहे. ते म्हणतात की बाबा स्थानिक ज्या काही संस्कृती आहेत त्या संस्कृतीमध्ये आपण मिळ मिळून जुळून राहायला पाहिजे. आता त्यांना असा साक्षात्कार होतोय. आम्ही ज्यांना साक्षात्कार होत नाही त्यांना झोडून काढतो आम्ही चांगल्या पद्धतीनं.